हिवाळ्यात मिळणाऱ्या विविध हिरव्या पालेभाज्या फक्त तुमच्या जिभेचे चोचलेच पुरवत नाहीत, तर ते तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगले असतात. हे बघा, आपल्या शेतातील ही चाकवत आहे. आज मी तुम्हाला एक सिक्रेट ट्रिक वापरून ही चाकवत अगदी चविष्ट कशी बनवायची ते सांगणार आहे. पालेभाज्या या आपल्या आहाराचा मुख्य घटक आहेत. सर्वच पालेभाज्या आरोग्यासाठी पोषक असतात, पण काही पालेभाज्या विशिष्ट ऋतूत मिळतात आणि त्या विशिष्ट ऋतूत खाल्ल्या तर जास्त फायदेशीर ठरतं. chakvtachi bhaji ही हिवाळ्यात खाल्ली जाते. खूप टेस्टी, चमचमीत आणि शरीराला वातापासून, पित्तापासून तसेच कफ होण्यापासून नक्कीच बचावते. तर किडनीचे रोग देखील ही भाजी चांगले घालवते. सुरुवात करूया रेसिपीला. मी ज्योती, ज्योतीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी इथं ही भाजी व्यवस्थित नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती आता एका कढईमध्ये शिजण्यासाठी घालणार आहे. ही chakvtachi bhaji तुम्ही आधी शिजवून घेऊन नंतर केली तरच ती खूप छान होते. आता याच्यात घालणार आहे हे शेंगदाणे. एक अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतले आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर 50 ग्रॅम. आता हरभऱ्याची डाळ ही सुद्धा अर्धी वाटी घेतलेली आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर एक 20 ते 25 ग्रॅम. कारण जेव्हा आपण बेसनपीठ या डाळी भाजीमध्ये घालतो त्याच्याऐवजी जर ती तुम्ही डाळ घातली तर भाजी आणखीन एक चविष्ट होती. ही आपली सिक्रेट पद्धत आहे बरं का मंडळी. आता वाटणासाठी लागणारं साहित्य मिरची, लसूण, जिरं, थोडीशी हळद आणि मीठ. हे बघा, असं आबडधोबड वाटण करून घ्यायचं आहे. आता थोडासा मी लसूण इथं टेचून घेतलेला आहे. आता भाजी छान शिजलेली आहे. आता हे काढून घेऊया. आता एका चाळणीमध्ये हे काढून घेतलं की आपल्याला मिक्सरमधून हे सर्व काही फिरवून घ्यायचं आहे. आता आणखीन एक गंमत बरं का मंडळी, याच्यातले जे शेंगदाणे आणि डाळ आहे ती थोडीशी एक अर्धी वाटी निवडून ठेवायची. कशासाठी तर ते तुम्हाला शेवट कळेलच, कारण हे निवडल्याने भाजी आपली आणखीन रुचकर आणि टेस्टी लागते. खाताना तर मजा आहा हा काही वेगळीच. हे बघा, मस्त अशी मी भाजी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, अगदी व्यवस्थित बारीक केलेली आहे. तुम्ही बघू शकता आत्ताच भाजीचा रंग एकदम पौष्टिक अशी ह्याची chakvtachi bhaji आहे. तुम्ही या पद्धतीने जर ही भाजी केली तर नक्कीच तुमच्या घरातले सारखे सारखे बनवायला डिमांड करतील. आता त्याच कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे सर्वप्रथम. नंतर घालणार आहोत याच्यात जिरं. आता जिरं छान तडतडलं की आपण याच्यात थोडंसं हिंग घालणार आहोत. हे बघा, हिंगामुळे भाजी पचायला हलकी जाते, पोटाला कुठलाही त्रास होत नाही. त्याच्यात घालूया हळद. आता हे चांगलं सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता लसूण वगैरे छान भाजला की मग आपण याच्यात केलेलं वाटण घालूया.
हिरव्या मिरचीचं. कुठलेही बाहेरचे पदार्थ लागत नाहीत, घरातल्या पदार्थांमध्येच ही भाजी खूपच सुंदर आणि टेस्टी होते. आता वाटण घातले, छान प्रकारे मिक्स करून घेऊया. एक 2 ते 3 मिनटं हे वाटण छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा वास गेला पाहिजे. आता बघा ही वाटलेली भाजी आता तुम्हाला घट्ट पातळ हवी तशी तुम्ही ठेवू शकता. हे बघा आत्ताच्या भाजीचा रंग म्हणताल तर बघा किती लाजवाब आहे. मस्त अशी ही चाकवताची भाजी हिवाळ्यामध्ये आवडीने खाल्ली जाते, इतकी छान. हे बघा आता आपली इथं भाजी उकळत आहे. मला एवढीच घट्ट पाहिजे म्हणून मी जास्त पाणी त्याच्यामध्ये घातलेलं नाही. जे भाजी शिजवलेलं पाणी आहे तेच पाणी मी इथे यूज केलेलं आहे याच्यात घालण्यासाठी. भाजी तुम्ही स्वच्छ धुवून घेऊन नंतर शिजवली आणि तेच पाणी घेतलं तर चालतं. बघा व्यवस्थित रीतीने आता भाजी छान उकळून देऊया. एक 7 ते 8 मिनटं भाजी उकळली की आता बघा जे निवडून घेतलेले शेंगदाणे आहेत ते आता आपण घालणार आहोत या स्टेजला. तुम्ही भाकरी आणि चपातीसोबत ज्यावेळी ही भाजी खाताल आणि हे शेंगदाणे ज्यावेळी तुमच्या तोंडात येतात त्यावेळी वेगळीच चव या भाजीची लागते. त्यामुळे शेंगदाणे उकडलेले थोडेसे निवडून नंतर घालावे. हे बघा तयार आहे आपली अगदी 10 मिनिटांमध्ये मस्त अशी पौष्टिक चाकवताची भाजी, एकदम रुचकर, टेस्टी आणि चव तर तुम्ही विचारूच नका. तुम्ही या पद्धतीने जर ही भाजी बनवली तर नक्कीच तुम्ही पुन्हा पुन्हा खायची डिमांड करताल, इतकी छान ही भाजी लागते. तर या पद्धतीने तुम्हीही तुमच्या घरी ही भाजी नक्की बनवा आणि पौष्टिक अशी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तर अजिबात जाऊ नका. आणि हिवाळा स्पेशल ही चाकवताची पौष्टिक भाजी नक्की ट्राय करा. तोपर्यंत धन्यवाद.